बघा समोरच्या बिल्डिंगमध्ये कशी लाईट आहे, खाली या बंगल्यात सुद्धा खालच्या लाईट चालू आहेत बघा. आणि माझ्या घरात माझ्या भावाने लाईट बंद करून ठेवली. मी आता मगाशी बाहेर ना आले तर त्याने लाईट बंद करून ठेवलेली. आणि आज तर जिन्याची पण लाईट बंद करून ठेवली त्यांनी. आणि या मेणबत्तीच्या लाईटमध्ये मी आज काहीतरी खायला पाहिजे, नाही तर माझी पूर्ण एनर्जी निघून जाईल सकाळी. बाकीचं करण्यात आता वेळच जाईल खूप. मी आलेच उशिरा, एकतर मला उशीर झाला बाहेर नेताना. शेवटी आम्ही गोड म्हणून काहीतरी बनवलं, शिरा वगैरे पटकन. आणि मला आता अतिशय भूक लागलेली आहे. इथे इतकी गरम होते आत्ता मला आणि डास खूप चावतायत. तेव्हा मी आता हे बाहेर हे घेऊन जाणार आहे खायचं आणि बाहेर खात बसणार आहे. तिथे जरा तरी हवा असेल असं वाटतंय. डास तर इथे पण आहेत आणि तिथे पण असणारच आहे. मी आता हे बाहेर घेऊन जाऊन खाणार आहे. आता मी बाहेर आलेली आहे इथे, आत्ता थोडीशी हवा वाटती मला. इथे थोडं बसून आता अतिशय मी दमलेली आहे खरं तर, पण तरी काहीतरी खायला पाहिजे म्हणून आता हे बनवलेलं आहे. तर आता मी आता हा आता खूप छान वारा लागताय. इतकं माझ्या अक्षरशः घामाच्या धारा इतक्या चालल्या होत्या, तरी त्याच ह्याच्यात मी मेणबत्तीच्या लाईटमध्ये हे खायचं काहीतरी बनवलेलं आहे. आणि आता बघूया ते कसं झालंय, माहीत नाहीये. माझ्या अंदाजाप्रमाणे मी बनवलेलं आहे. आणि आता एक छानशी झुळूक आली गार, जो काही घाम आलाय तो थोडा थोडासा कमी होत चाललेला आहे. तर आता मी इथेच बसून हे खाणार आहे. माहीत नाही आता इथे किती डास चावणार आहेत. आतमध्ये तर खूप डास चावत होते, त्याच ह्याच्यात मी हे बनवलेलं आहे आता. आणि आता बघूया.
रात्रीचे 12 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं, आता आमचं जेवण वगैरे झालं, जे काही थोडं खाल्लं मी बाहेर आल्यानंतर. पण आता जेव्हा मी मच्छरदाणी लावायला घेतली तेव्हा मला लक्षात आलं की हे बघा, हे असं झालेलं आहे. आणि काल रात्री ह्या अशा 2-3 ठिकाणातनं असं झालेलं होतं आणि त्यातनं ते डास येत होते. जवळजवळ 15 डास येऊन मला चावत होते ते. पण मला इतकी गाढ झोप लागत होती की मला ते लाईट नसल्यामुळे मला मच्छरदाणी लावून तर मी झोपतेच, पण आता गरम पण इतकं होणार आहे कारण फॅन नाही आहे, लाईट नसल्यामुळे मला फॅन पण लावता येणार नाही. आता बघूया झोप लागते का, कारण फॅन नाही आहे त्याच्यामुळे हवा अजिबात येणार नाही आहे.